नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आपण चढ उतार बघितले आहे. आत्ताचा जो कांदा बाजारभाव आहे तो आहे सोलापूर या ठिकाणी सर्वाधिक टॉप 2251 रुपये. तसेच पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, लासलगाव कांदा मार्केट असेल, सटाणा कांदा मार्केट असेल, पुणे कांदा मार्केट असेल, अहिल्यानगर कांदा मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा कांदा बाजारभाव सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रात सरासरी 1500 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रामधील अहिल्यानगर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, हे कांद्यासाठी सर्वात महत्त्वाचे. महाराष्ट्रातील सुमारे 50 ते 60% आवक जी आहे ही एकट्या नाशिक शहरातून येत असते. याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत, लासलगाव, त्याचबरोबर सटाणा, कळवण या महत्त्वाच्या कांद्याच्या उत्पादक शहरं आहे. चला सविस्तर जाणून घेऊया आजचे बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये 16,200 क्विंटल आवक केले, 400 ते 2211 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 4 रुपये ते 22.11 रुपये आहे. लासलगाव 11,070 क्विंटल आवक केले, 700 ते 2150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव शहरामध्ये आहे. सरासरी दर लासलगावमध्ये 7 रुपये ते 21.5 रुपये आपल्याला बाजारभाव दिसत आहे. यानंतर पुढील मार्केट अहिल्यानगर मार्केट, 29,000 क्विंटल आवक केले, 700 रुपये ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर अहिल्यानगरमध्ये 7 रुपये ते 22 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केटचा विचार जर केला तर पुणे मार्केट 7,819 क्विंटल आवक केले, 600 ते 2190 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 6 ते 21.9 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट सर्वाधिक टॉप बाजारभाव मिळाला आहे सोलापूर 9,272 क्विंटल, 700 ते 2251 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर सोलापूरमध्ये 7 रुपये ते 22.5 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, कोल्हापूर 2100, छत्रपती संभाजीनगर 1700, चंद्रपूर 2000, खेड चाकण 1800, सोलापूर 2250, धुळे 1350, जळगाव 1537, धाराशिव 2000, नागपूर 1700, हिंगणा 1300 रुपये, सांगली 2200 रुपये, पुणे 2000, पुणे पिंपरी 1800, कर्जत 1200, शेवगाव 2000, कल्याण 2000, शेवगाव 1300, कल्याण 1500, शेवगाव 800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर नागपूर 1800 रुपये, येवला 1600 रुपये, त्याचबरोबर लासलगाव 2200 रुपये, जुन्नर 2000 रुपये, मालेगाव मुंगसे 1800 रुपये, राहुरी वांबोरी 1800 रुपये, कळवण 2200 रुपये, संगमनेर 2051 रुपये, कळवण 2150 रुपये, मनमाड 1600 रुपये, पिंपळगाव बसवंत 2200 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1900 रुपये, भुसावळ 1500 रुपये, रामटेक 1600 रुपये, देवळा 1550 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. लेटेस्ट कांदा मार्केट रेट सर्वात आधी आपल्या मोबाईलवरती बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.